तो क्या कसा बाब्यात चालत आला गावात बोंबलत.
तो नाही का स्कीमर, तो म्हणतो त्याचं पाय दुखतंय, पाय दुखतंय, पाय दुखतंय.
आता दुखणारच की आता पाय चालत पाठवले म्हटल्यानंतर. पण बायला कोणी सांगितलं काय माहित, कोण फुटले काय माहित. तू गावलाच पाहिजे असा तुडवीन ना त्याला, लय हाणणारे आप्पा त्याला बेकार. फक्त फुटलंय कोण ना ते कळलं पाहिजे फक्त. धू धू तोंड धू तू. हा आप्पा बोला की. आलो आलो आलो, 5 मिनिटात आलो. ठीक आहे, थुक्यान मीच इथं माळावर थांबलोय. हा आलो.
लपलं बिपलं का काय कुठं आलं
बाय
कुठं होता रे एवढे?
कुठं होतो? तुला एक गोष्ट सांगायची. त्या आप्पाने आणि त्या सरपंचाने मिळून प्लॅन केला.
कसला?
कसला? तुझा गेम करायचं, तुला दारू पाजायचं आणि तुला सगळं काढायचं. आप्पाने काल रात्री सांगितलं आपल्याला माघारी येताना.
हा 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 हा.
पण तुला मी सांगून खूप मोठी चूक केली माहिती आहे का?
कोणती?
तुझा गेम होणार आहे म्हणून ते.
हा तुम्हाला म्हणला होता की.
पण मला पण तोच प्रश्न पडलाय, नक्की तुझं त्या नंदिनीवर प्रेम आहे का नाही?
हाय बाबा, माझं प्रेम आहे तिच्यावर, माझं जीवापेक्षा जास्त तिच्यावर प्रेम आहे, बस का?
तुझं प्रेम आहे?
ठीक आहे. अरे नाही बाबा, ती कुठं मी कुठं आहे शेंबडी, मला नाही आवडत ती.
मला एक सांग, प्रेम आहे का नाही आहे?
अरे नाही रे, माझं कशात यार, तू माझ्या एवढ्या जवळचा मित्र, तुझ्यापासून लपवून का मी काही?
लपवणार नाही म्हणून तुला विचारतोय.
तेच म्हणतोय की काही जर असतं तर मी तिला बोललो असतो ना, किंवा तुला सांगितलं असतं, पण माझं प्रेमच नाही तिच्यावर.
मग मागे एवढा महिनाभर तोंड पाडून बसला होता, ते काय होतं?
तेव्हा ती बोलत नव्हती रे, आता बोलती की, आमची जुनी मैत्री परत आली.
म्हणजे फक्त तुमच्या मैत्रीण आहे, तुमचं प्रेम नाही?
हा. नाही, अजिबात नाही.
बाळा, तू एकटाच का गेलता 31stच्या पार्टीला?
अगं पोरांची पार्टी होती ग, तुला नेणं तिथं योग्य वाटतं का?
आणि तसं बी मी एकटा कुठं गेलतो, माझा मेवना होता की सोबत.
आता मेहुणा कोण?
अगं मेवना तुझा भाऊ म्हणजेच आपला आप्पा. आणि ऐक ना, तुला एक सांगायचं राहिलं, आप्पाची काय प्लॅनिंग होती माहिती का तुला?
काय?
मला फुल लोड करायचा, म्हणजे मला फुल दारू पाजायची आणि मला विचारायचं की तुझं आणि माझं प्रेम आहे का?
तू माझ्या भावाचं नाव नको पुढं करू, तुलाच प्यायचे असेल.
अगं मी नाही दारू पित.
खोटं नको बोलूस.
अगं खरंच ग.
हे बघ, मला माहिती आहे 31st पार्टीला मुलं काय करतात.
अगं एक घोट तर सोड, मी एक थेंब सुद्धा पिलो नाही. तसं पण मला पिणारे माणसंच आवडत नाही, त्यांच्या मौतीला बी मी जात नाही.
माझा नाही विश्वास तुझ्यावर.
अगं लहानपणापासून आबाला बघत आलोय दारू पिताना. त्यांच्या दारूपायी माझी आई बी गेली, त्यांच्या दारूपायी त्यांची सरपंचकी पण गेली. अगं ते पहिले गावातनं चालले ना, लोक त्यांना नमस्कार घालायचे, पण आता कोणी ओळख बी दाखवत नाही. त्यामुळं माझा दारू पिणाऱ्या लोकांवर विश्वास बी नाही आणि मी स्वतः बी दारू पित नाही.
मग कशाला गेलता?
अगं आपल्या मित्रांसोबत गेलतो एन्जॉय म्हणून.
जसं काय मला माहीतच नाही. आणि हे बघ, आबांनी जे स्थळ आणलंय ना, त्या पोरीला आवडत असेल हे दारू पिणं वगैरे, मला अजिबात आवडत नाही.
तसं पण तुझ्याशी कोण लग्न करणार आहे?
काय बोललास तू?
अगं चेष्टा केली.
काही असली गंमत परत केली ना तर मी आप्पांना जाऊन सांगेल आपल्या दोघांचं प्रेम आहे.
असं होय, जा सांग जा.
बाळा, मी खरंच नाव सांगेल आप्पांना.
अगं हो सांग जा. हा हा मी चालले सांग.
मी शेवटचं सांगते, मी चालली आप्पांकडे आता ना, फक्त तू बघच.
अगं अगं थांब,
मी आप्पांनाच नाव सांगणार आहे.
अगं थांब, अगं थांब ना.
मग लय म्हणत होता ना जा सांग, आता सांगणारच, बस बोंबलत.
अगं तुला कळतंय का, आप्पा तुला बी हाणील आणि मला बी हाणील त्याला सांगितल्यावर.
हानू दे.
बोला की आपण.
अरे काय बोला क्या काय लगा, कधी बसणं लागा तुला कॉल करतोय, out of coverage, out of coverage, out of coverage. का 31 अजून संपला नाही का तुझा? कुठं होता तू?
चुक्या पैसे होतो माळावर.
तो क्या बशी आता काय दारू संपली की गुटक्याच नाद लागला काय तुला? हा मग काय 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 चाललंय काय?
नाही नाही,
ती बाब्या आणि स्कीमर कुठे आहेत, आले का नाही?
आली वाटते चाट गेली पायाची चालून चालून.
आईच्या गावात आपल्या गेम करते म्हणजे काय होणार, चाटच निघणार ना.
मग
हा मला कळालं बाब्याने कान पाडले स्कीमरला लय.
होय.
अहो स्कीमरचीच आयडिया होती ना, बाळाला दारू पाजून मनातलं काढून घेऊ. आईला ही नाही आपल्याला फक्त काय नादाला लावायची कामं करतोय बाब्याकडे, नादाला लावायची. त्याला शेवटी काय करायचं होतं माहितीये का? आपलीच बदनामी करायची होती, आपलीच. नाही रे, बाळा नंदिनी शिवाय घालते, नंदिनी बाळाला शिवाय घालते, कसं काय असू शकतं प्रेम? अरे ह्या बाब्याच्या गेम आहेत, बदनामी करायची आपली.
हो
हा पण तुला एक सांग, मला काय कळण झालं की त्याला कुणी सांगितलं असेल की त्याच्यावर गेम होणार आहे बाळ्यावर?
मला डाऊट येतोय थुक्यावरच.
त्या काय सांगते, थुक्याच्या तोंडातला गुटखा बाहेर येतो का? हा, त्याला बोलायला टाइम मिळाला तर सांगणार ना तो.
मग कोणावर डाऊट घेणार मी?
मलाच काय कळण झालंय, काय विषय आहे नक्की खरंच. पण नाही नाही नाही, बाब्या काय पण गेमा करून आपली बदनामी करायचा प्रयत्न करणार, मी 100% सांगतो.
मग
बदनामी
आप्पा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं.
नंतर सांग, आधी जो मॅटर झाला तो निस्तरू दे. आता काय करायचं?
नाही, आधी माझं ऐक.
अगं 2 मिनिटं थांब, मला जरा बोलू देत. कसं माहिती का, बाब्याला स्कीमला धरून तुम्हाला असं हाणायचं का नाही?
आप्पा माझं ऐका ना हो.
इकडे रे, काय हिचा विषय काय बोल, काय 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 ऐकू सांग काय?
माझं आणि बाळाचं.
हा विषय झाला का नाही म्हणजे बघ, सांगितलं का पुरीचं नाव त्यानं?
नाही,
सांगितलं का? ए सांग, गर्लफ्रेंडचं नाव सांग, सांगितलं मला सांग कोण आहे पोरगी, काढायच पाहिजे रे, काढायच.
माझं प्रेम आहे त्याच्यावर, मला आवडतो तो.
तुझं प्रेम आहे त्याच्यावर,
हा
तुला तो आवडतो.
आवडतो.
काय त्याच्या आईला ऍक्टिंग आहे खतरनाक, एक नंबर.
एक नंबर.
म्हणजे तुला हा आवडतो?
हा आवडतो.
बाब्या म्हणत होता का नाही आता गेम उलटी पालटी. एक मिनिट, काय रे तुझं नंदिनी प्रेम आहे का?
हा मग माझं बी प्रेम आहे तिच्यावर, ते बी जीवा पाड.
खरे जीवा
पाड जीवा पाड आडवं पाड
आप्पा मला खरंच आवडतो तो.
खरंच आवडतोय, खरंच आवडतो. मी काय म्हणतो बाळा, जर तुझं नंदिनीच मी जर लग्नच लावून दिलं नाही आणि मध्ये आलो भाऊ म्हणून तर काय करशील तू? आ? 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 काय करशील?
पाय काढीन पाय.
पाय काढीत म्हणतो.
लाकडा वाटत लाकडा.
काय पाय काढीत म्हणतो? हा लगा बघितलं का ऍक्टिंग, ऍक्टिंग नाद, ऍक्टिंग नाद.
एक नंबर आहे.
आणि तुम्ही जर आमचं लग्न नाही लावून दिलं, पळून नेईन तिला पळून.
कुठे आळंदीला?
आता मला मला लय हसू यायला लागले, हसू यायला लागले. सांग तूच आता, सांग तूच. आणि ह्यो मध्ये आलं तर काय करशील? हा?
त्याच्या टोक्यावरले केस काढीन आणि घोड्याची शिफ्टीला लावीन.
बरोबर तुझा मित्र शोभतोय, मित्र शोभतोय.
बरोबर, एक नंबर, एक नंबर,
हा भारी, अशीच ऍक्टिंग चालू ठेवायची. बाबीजी स्कीमरची ठासायला भारी की नाही कॉन्सेप्ट, एक नंबर.
एक नंबर.
आधी एकमेकाला शिवाय करायचं, नंतर प्रेम आहे म्हणायचं. अशी गंमत म्हणजे पुढच्याला ऍक्टिंग म्हणजे मी म्हणतो यांच्या पिक्चर काढावा दोघांचे, एक नंबर ऍक्टिंग करते ती. <laughs> भारी भारी भारी. पण बाळ्या तुझं आता लग्न ठरवलं ना आपण, पोरगी बघायचा कार्यक्रम आहे, त्याचं काय झालं?
हा ते आबानी बघायला चालू आहे बघ ना.
चालू आहे बघ ना.
हो.
लाज वाटते का तुला? माझ्या बहिणीवर प्रेम करतोयस आणि बरं दुसरी पोरगी बघतो लग्नासाठी.
गंमत गंमत.
कैसा लगा मजाक?
ए, ऐक नंदिनी, ह्यांना पोरगी बघितली ना, ह्याच्या लग्नात कलवरी म्हणून जायचं तू, कलवरी म्हणून. हा.
हा, कलवरी म्हणून तूच.
आप्पा, माझं प्रेम आहे, मी कशाला जाऊ याच्या लग्नात कलवरी म्हणून?
आलं का?
मला लग्न करायचंय.
लयच ओव्हर ऍक्टिंग व्हायला लागली. अगं नॉर्मल ये, नॉर्मल ये, नाहीतर जाऊ दे त्याच्या. करा ऍक्टिंग, प्रेम आहे, प्रेम आहे आपल्याला काय भारी ऍक्टिंग आहे.